नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण इयत्ता सातवी धडा चौथा kon v konanchya jodya यामधील सराव संच वीस पाहणार आहोत. तेही खूप सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीमध्ये हा सराव संच आपण समजून घेणार आहोत. सराव संच वीस हा खूप छोटा आणि खूप सोपा सराव संच आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रेषा ए सी व रेषा बी डी परस्परांना पी या बिंदूत छेदतात. पहा, रेषा ए सी आणि रेषा बी डी कोठे आहे? रेषा या आकृतीत पाहायचं आहे. या प्रश्नासाठी आपल्याला त्याच्या पुढची आकृती पाहिजे आहे आणि या प्रश्नासाठी ही आकृती. तर ह्या आकृतीमध्ये रेषा ए सी कोठे आहे? रेषा ए सी ही रेषा आणि रेषा बी डी बी डी या दोन एकमेकांना पी या बिंदूत छेदतात. मापकोन ए पी डी कोठे आहे? ए पी डी सत्तेचाळीस अंशाचा आहे. कोन A P B, A B P C आणि कोन सी पी डी यांची मापे काढायची आहेत. म्हणजे आपल्याला हा कोन दिलेला आहे आणि या बाकी तीन कोनांची मापे आपल्याला काढायची आहेत. यासाठी आपल्याला विरुद्ध कोनांची संकल्पना जाणून घेणे गरजेचं आहे. विरुद्ध कोनाचा गुणधर्म काय असतो? तर विरुद्ध कोनांची मापे हे समान असतात. ते कसं हे आपल्याला इथं थोडक्यात समजवलं आहे. पहा, आपल्याला माहीत आहे रेषीय कोनांचे माप एकशे ऐंशी अंश असतं. म्हणजे जर एका ह्या एका रेषेवर दोन कोन असतात तर त्या दोन कोनांचे मापांची बेरीज किती होते? तर एकशे ऐंशी अंश होते. तर पहा, इथं ए आणि बी म्हणजे ए आणि बी हे एका रेषेवरचे कोन आहेत. या दोन कोनांचं माप एकशे ऐंशी अंश आहे हे आपल्याला माहीत आहे. तसेच मापकोन एस क्यू टी व मापकोन टी क्यू आर हे रेषीय जोडीतील कोन आहेत. तसंच हा कोन सी आणि हा डी हे दोन पण रेषीय कोन आहेत. या दोघांचं पण माप एकशे ऐंशी अंश आहे. म्हणजे हे दो हे दोन कोन आणि हे दोन कोन बरोबर असणार. म्हणजे A plus B, A plus B आणि बी प्लस सी बरोबर असणार, कारण दोन्ही हे दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश एकशे ऐंशी अंश येतं. समजलं? इथपर्यंत समजलं? आता ए बरोबर सी कसं येतं पहा. आता इथं पहा, इथं पण इकडच्या साईडला पण ए आहे, इकडच्या साईडला नाही, इकडं बी आहे, इकडं पण आहे, इकडं सी आहे. तर पहा, दोन्ही बाजूने आपण बी जर वजा केलं, पहा आपण जेव्हा बरोबरच्या दोन्ही बाजूला एका संख्येने भागतो, गुणतो, वजा करतो किंवा बेरीज करतो त्यावेळेस एकाच संख्येने, वेगवेगळ्या संख्येने नाही, दोन्हीकडे जे करायचं आहे ते सारखंच करायचं आहे. म्हणजे इकडून पण बी काढा, इकडून पण बी काढा, याची किंमत बदलत नाही. तर हे दोन वजा केलं तर ए बरोबर सी राहतं. ठीक आहे, समजलं? ए बरोबर सी राहतं म्हणजे हे कुठं आहे? इथं, सॉरी इथं आहे ए आणि हे सी. तर हे कसले कोन आहेत? विरुद्ध कोन आहेत. तर हे बरोबर आलं का बघा, पहा ए बरोबर सी आलं का दोन्ही बाजूंमधून बी वजा करून. तर कोन पी क्यू एस, कोन कुठे आहे पहा, पी क्यू आणि एस हा कोन आणि कोन टी क्यू आर म्हणजे कोन टी क्यू आर हा कोन, हे दोन कोन यांची मापे समान आहेत म्हणजेच ते कोन एकरूप आहेत. त्याचप्रमाणे मापकोन पी क्यू आर बरोबर मापकोन एस क्यू टी म्हणजे मापकोन पी क्यू आर व मापकोन एस क्यू टी एकरूप आहेत. समजलं हे तुम्हाला? तर इथं पहा, दोन रेषांनी एकमेकींना छेदले असता होणाऱ्या परस्पर विरुद्ध कोनांची मापे समान असतात. विरुद्ध कोन म्हणजे काय? त्याच्या पुढचा कोन. पहा, बी हा एक बी कोन आहे, त्याच्या पुढचा कोन डी, म्हणजे हे दोन विरुद्ध आणि हे दोन विरुद्ध कोन. समजलं? तर चला आपल्याला आता गणितातून समजायचं आहे. ही थोडी छोटीशी संकल्पना आहे. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की दोन रेषांनी एकमेकांना छेदले असता होणाऱ्या परस्पर विरुद्ध कोनांची मापे समान असतात. इथं पहा, हे दोन कोन विरुद्ध आहेत, या दोघांचे माप समान असणार. हे दोन विरुद्ध आहेत, या दोघांचे माप समान असणार. आणि दुसरं एक लक्षात ठेवायचं आहे की एका रेषेवर असणारे दोन लगट कोन जे असतात, म्हणजे हा एक कोन आणि हा एक कोन, या दोन दोन कोनांच्या मापाची बेरीज किती येते? एकशे ऐंशी अंश. आपण पाहिलं आहे गेल्या सराव संचामध्ये आपण पाहिलेलं आहे, सराव संच सतरामध्ये आपण पाहिलं आहे पूरक कोन. पूरक कोन एका रेषेवर असतं आणि त्याचे माप एकशे ऐंशी अंश असते. हे तुम्ही पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये इयत्ता सातवी गणित सर्व सराव संच अशी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ज्यामध्ये इयत्ता सातवीची सर्व सराव संच मी सोडवून दिलेली आहेत, ते तुम्ही नक्की पहा. तर चला, प्रश्न पहिला, रेषा ए सी व रेषा बी डी परस्परांना पी या बिंदूत छेदतात. य मापकोन ए पी डी सत्तेचाळीस अंश, ए पी बी या आता याचं माप दिले, या तिघाची मापे आपल्याला काढायची आहेत. तर चला काढूया. इथं पहा, आता आपण पहिल्यांदा रेषीय कोनांचा गुणधर्म लिहूयात. रेषीय कोन एकशे ऐंशी अंशचे असतात, म्हणजे पहिल्यांदा आपण कोन ए पी बीचे माप काढूयात. तर त्यासाठी आपल्याला लिहायचं आहे अगोदर कोन डी पी ए किंवा ए पी डी, कोन ए पी डी बरोबर सत्तेचाळीस अंश दिला आहे आणि आपल्याला आता काढायचं आहे कोन ए पी बी, हा आपण पहिल्यांदा काढणार आहोत. ए पी बी बरोबर किती, ठीक आहे, हे आपण काढणार आहोत. तर कोन ए पी डी अधिक कोन ए पी बी बरोबर किती आहे, तर एकशे ऐंशी अंश आहे. का ह्याचं कारण आपल्याला असं टिंबटिंब देत कंसात लिहायचं आहे रेषीय कोन. ठीक आहे, रेषीय कोनाचा गुणधर्म हा आहे की रे एका रेषेवरचे दोन कोनांचं माप एकशे ऐंशी अंश असतं, म्हणून हे आपण असं लिहिलेलं आहे. समजलं? पुढे आता आपल्याला ही संख्या ठेवायची आहे या समीकरणामध्ये. कोन ए पी डीचं माप आपल्याला दिलं आहे सत्तेचाळीस अंश अधिक कोन ए पी बी बरोबर एकशे ऐंशी अंश. तर आपल्याला हे समीकरण सोडून कोन ए पी बीचं माप मिळणार आहे एकशे ऐंशी अंश वजा सत्तेचाळीस अंश. कोन ए पी बी बरोबर एकशे ऐंशीमधून सत्तेचाळीस गेले, किती राहिले? एकशे तेहतीस. तर आपल्या कोन ए पी बीचं माप आलेलं आहे एकशे तेहतीस. आलं लक्षात? तर आता आपल्याला या दोन कोनांची मापे माहीत झाली. तर आपल्याला हे माहीत आहे की विरुद्ध कोनाची माप एकरूप असतात, म्हणजे समान असतात. तर ह्याचं माप पण एकशे तेहतीस असणार आणि याचं माप पण सत्तेचाळीस असणार. पण आपण इथं असं लिहिलं आपलं काम झालं असं नाही. आपल्याला वही आपल्याला वहीमध्ये किंवा परीक्षेमध्ये लिहिताना असं लिहायचं आहे. पहा, इथं आपण आता एक रेषीय रेषीय कोनांचा गुणधर्म वापरून एका रेषावरची दोन्ही कोनांची मापं तर काढली. आता पुढे पहा, आपल्याला ए पी बीचं माप आलेलं आहे. आता आपण डी पी सीचं माप काढायचं आहे. कोन डी पी सी बरोबर डी पी सी याचा विरुद्ध कोणता आहे, कोन कोणता आहे? ए पी बी. कोन ए पी बी, कारण लिहायचं आहे विरुद्ध कोन. समजलं? तर आता कोन D P C, D P C कोन डी पी सी बरोबर को काय येणार? कोन A P C, A P बीचं माप काय आहे? ए पी बी बरोबर एकशे तेहतीस आहे, म्हणून हे एकशे तेहतीस कोन ए डी पी सी हा आला. आता पुढे आपल्याला दोन कोन माहीत झाले. आता हा राहिला आहे बी पी सी. तर कोन बी पी सी बरोबर कोन ए पी डी, ए कोन ए पी डी का? कारण हे दोन कोन विरुद्ध कोन आहेत, त्यामुळं ह्या दोन कोनांची माप सारखी असणार. कारण लिहायचं आहे विरुद्ध कोन. हे दोन कोन एकरूप आहेत, बरोबर आहेत, कारण विरुद्ध कोन आहेत. तर आता कोन बी पी सीचं माप काय येणार? जे माप कोन ए पी डीचं आहे. कोन ए पी डीचं माप काय आहे? सत्तेचाळीस अंश. तर हे आपल्याला मिळाली तिन्ही कोनांची मापे आणि हा चौथ्या कोनाचं तर पहिल्यांदाच दिलेला आहे. समजलं? हे खूपच सोपं आहे. फक्त तुम्हाला रेषीय कोनाचा गुणधर्म आणि विरुद्ध कोनाचा गुणधर्म लक्षात ठेवायचा आहे. रेष रेषीय कोनाचा गुणधर्म काय आहे? रे एका रेषेवरील म्हणजे एका रेषेवरील ह्या हा आणि हा, किंवा एका रेषेवर कसाही कोन असू द्या, हा आणि हा, या दोन कोनांची मापे किती येतात? एकशे ऐंशी अंश येतात. आणि विरुद्ध कोनाचा गुणधर्म काय आहे? जर रेषा दोन रेषा एकमेकांना छेदली त्यामध्ये विरुद्ध कोन तयार होतात. हा आणि हा कोन विरुद्ध कोन आहे आणि हा कोन आणि हा कोन विरुद्ध कोन आहेत, तर ह्या दोन कोनांची मापे समान असतात. समजलं?
या दोन कोनांची माप समान असतात आणि ह्या दोन समान. ओके, आता प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन, रेषा पी क्यू पहा. रेषा पी आणि क्यू कुठे आहे? P Q. Okay, रेषा पी क्यू व रेषा आर एस परस्परांना यम या बिंदूत छेदतात. मापकोन P M R P M R X अंश आहे. तर आपल्याला बाकीच्या तीन माप मापकोनांची मापे काढायची आहेत. तर पहा, इथं आपल्याला सत्तेचाळीस अंश दिले, इथं एक्स दिले, इथं एक्स दिले म्हणून काही घाबरायची गरज नाही, कन्फ्यूज व्हायची गरज नाही. जसं आपण ह्या या गणितात केलं आहे तसंच सार सेम आपल्याला खालच्या गणितामध्ये करायचं आहे. तर चला मग मी तुम्हाला सांगते कसं करायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, आपल्याला दिलं आहे मापकोन पी एम आर बरोबर एक्स अंश दिला आहे. तर त्यावरून आपल्याला कळतं की पी एम आर हा एक आणि पी एम एस हे दोन कोन एका रेषेवर आहेत, म्हणजे मापकोन पी एम आर अधिक पी एम आर अधिक P M S P M S कोन पी एम एस बरोबर किती येतं? एकशे ऐंशी अंश. कारण हे दोन रेषीय कोन आहेत, रेषीय कोन, समजलं? रेषीय कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणून आता आपल्याला पी एम आरचं माप दिलेलं आहे एक्स अंश अधिक कोन पी एम एस बरोबर एकशे ऐंशी अंश. हे समजलं तुम्हाला इथंपर्यंत? पुढे आता आपण हे आपलं कोन पी एम एस इकडच्या बाजूला ठेवा आणि हे एक्स जे आहे ते विरुद्ध साईडला घेऊन जावा, म्हणजे बरोबरच्या विरुद्ध साईडला घेऊन गेल्यानंतर वजा होणार आणि एक्स अंश, म्हणजे कोन पी एम एस बरोबर एकशे ऐंशी वजा एक्स ब्रॅकेट घाला आणि त्याला अंश. हे एवढं माप आलेलं आहे पी एम एसचं, पी एम एस. आता हे आपल्याला माप भेटलेलं आहे, तर आपण यावरून आपण राहिलेल्या दोन कोनांची मापे काढू शकतो. पी एम एस मिळालं, आता कोन एस एम क्यू काढूया. एस एम क्यू कोन एस एम क्यू बरोबर पहा, एस एम क्यू बरोबर कोणता कोन येणार? पी एम आर, कारण हे दोन विरुद्ध कोन आहेत, त्या दोन कोनांची मापे सारखी असणार. पी एम आर, कारण लिहायचं आहे विरुद्ध कोन.
स्टेप बाय स्टेप जर तुम्ही गेलात, तुम्हाला सर्व गुणधर्म माहिती लक्षात राहिली, माप लक्षात राहिली तर तुम्हाला या गणितामध्ये काहीच अडचण येणार नाही. तर एस एम क्यू कोन एस एम क्यू बरोबर कोन पी एम पी एम आरचं माप काय आहे? एक्स अंश, तर एक्स अंश आलं. पुढे आता आपल्याला शेवटचा कोनाचं माप राहिलं, कोन क्यू एम आर, कोन क्यू एम आर बरोबर त्याचा कुठे आहे क्यू क्यू एम आर याचा विरुद्ध कोन P M S, P M S हे दोन कोन एका मापाचे आहेत कारण विरुद्ध कोन आहेत. हे कळालं तुम्हाला? नंतर आता इथं कोन क्यू एम आर बरोबर कोन पी एम एसचं माप किती आहे? कोन पी एम एसचं माप आपण इथं काढलेलं आहे एकशे ऐंशी वजा एक्स अंश झालं. इथपर्यंत आपल्याला पुढं सोडवण्यासाठी एक्सची किंमत दिली आहे का? नाही, तर आपलं इथंच उत्तर संपलेलं आहे. आपल्याकडे तिन्ही कोन आपण तिन्ही कोनाची मापं आपण इथं काढलेली आहेत आणि हा चौथा कोन आपल्याला अगोदरच घेऊन होता. समजलं? हा झाला आपला सराव संच वीस. खूपच सोपा आहे आणि फक्त तुम्हाला स्टेप बाय स्टेप जायचं आहे, काहीच यामध्ये अवघड नाही. तर तुम्ही हा सराव संच डबल एकदा तुमच्या वहीमध्ये सोडवून पहा, तुम्हाला हा जमेल. आणि काही अडचण येत असेल मला कमेंटमध्ये विचारा. आणि यापुढची सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि आपल्या चॅनलमध्ये सातवी इयत्ता सातवी गणित सर्व सराव संच अशी प्लेलिस्ट आहे, ती नक्की पहा. तुम्हाला कुठेही गणिताचं ट्युशन लावायची गरज नाही, फ्रीमध्ये गणित शिका घरी बसून. आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. धन्यवाद.